शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या टरबूज लागवडीच्या लगबगीमध्ये सर्व शेतकरी आहेत. बरेच शेतकरी आता रोपांची मागणी करताय, बरेच शेतकरी डायरेक्टली बियाणं लावताय. तर असेच एक प्रगतिशील शेतकरी आपल्या सोबत आहेत, प्रदीप टिळेकर भाऊ, की जे गेल्या तीन वर्षापासून आपल्या संपर्कात आहे. दरवर्षी टरबूज ते लावत असतात आणि यावर्षी त्यांनी स्वीट एंजल प्लस जे की वाण आपण कंटिन्यू सांगत असतो शेतकऱ्यांना की तुम्ही लागवड करा, ते तीन वर्षापासून उत्पन्न हे चांगलं घेत आहे. तर त्यांनी किती अंतरावर लागवड केली, त्यानंतर मल्चिंग कोणतं वापरलं, साधारण बियाणं लागवड केली की रोपं केली, ही सविस्तर माहिती हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर तुमचा एकदा परिचय आणि तुम्ही ही जी लागवड केली आहे तर याचं अंतर, त्यानंतर मल्चिंग, त्यानंतर तुम्ही जे स्वीट एंजल लावलं हे का लावलं, ही संपूर्ण जी माहिती आहे ती आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगावी.
मी प्रदीप टिळेकर, राहणार तोंडोळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मी हे वाण तीन वर्षापासून लावतोय. तर मी नाही का तीन वर्षापासून असा रिझल्ट आलेला आहे मला का त्यामुळं मी नाही का बदललं नाही.
बरोबर, स्वीट एंजल प्लसच लावताय.
हां, स्वीट अँजल प्लस. हो.
हम्म,
तर मग आता मी याला नाही का मी दरवर्षी रोपं लावत होतो, पण औंधा मी काय केलं, थंडीचं प्रमाण मला थोडं कमी वाटलं.
बर, कमी वाटलं,
हां, तर त्या हिशोबाने मी रोपं डायरेक्ट बिया लावले.
डायरेक्ट तुम्ही बियाणं लावलं.
हा,
तर बियाणं लावल्यानंतर उतरताना किंवा जर्मिनेशन तुम्हाला काही वाटलं का?
नाही, जर्मिनेशन म्हणजे नव्याण्णव टक्के पूर्ण आलेलं.
म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्णपणे उतरून आलं.
हा, नव्याण्णव. हो.
तर आता एकरी साधारण किती पॅकेट लागले तुम्हाला?
मला एकरी साधारण पॅकेट आठ पॅकेट लागले.
एकरी तुम्हाला एक आठ पॅकेट लागले, बरोबर.
हा.
एकरी तुम्हाला आठ पॅकेट पूर्ण लागले आणि तुमचं म्हणणं आहे नव्याण्णव टक्केपर्यंत जर्मिनेशन आलं.
हो, जर्मिनेशन.
आता किती बाय कितीवर तुम्ही स्वीट एंजल प्लस लावलेला आहे?
हे आपलं सहा बाय सव्वाची लागवड आहे.
म्हणजे सहा फूट दोन बेड मधलं अंतर आणि सव्वा फुटावरती तुमचं रोपांची लागवड आहे, बरोबर.
हा हा. रो रोपात. हा, हो.
तर हे लागवडीनंतर जर्मिनेशन म्हणजे उतार हा किती दिवसात झाला?
एक चार दिवसानंतर दिसायला लागली होती.
चार ते पाच दिवसात दिसायला लागलं, बरोबर.
हो.
मल्चिंग किती मायक्रॉनचा वापरलेला आहे?
ही वीस मायक्रॉनची मल्चिंग आहे.
वीस मायक्रॉनचा मल्चिंग आहे.
हो.
मल्चिंगसाठी खर्च किती आला?
मल्चिंगसाठी खर्च आपल्याला समजा सहा बंडल आणले ते आपण.
बर,
हा, तर मग
एकरी किती आला तरी? सात आठ हजार रुपये.
हा, आठ हजार.
म्हणजे एकरी आठ हजार रुपयापर्यंत तुम्हाला मल्चिंगसाठी खर्च आला.
आठ हजार रुपये. हा.
सहा फुटाच्या बेडवरती साधारण सव्वा फुटाच्या अंतरावरती तुम्ही लागवड केलेली आहे आणि चार ते पाच दिवसात मित्रांनो उतार झाला बियाण्याची लागवड करून.
हो. हो.
म्हणजे या ठिकाणी आता बरेच शेतकरी लागवड बियाण्याची यामुळे करत नाही की थंडी चालू आहे, थंडीमध्ये जर्मिनेशन कमी होऊ शकतं आणि जर्मिनेशन कमी झालं तर नंतर लावायलाही आपल्याला अडचण येऊ शकते.
हो.
तर तो तुम्ही सांगाल बियाणं शेतकऱ्यांनी लावलं तर काही अडचण नाही, काही अडचण नाही.
काही अडचण नाही, काहीच अडचण.
आणि हा वाण आता तुम्ही तिसरं वर्ष म्हणताय, तर अगोदर दोन वर्ष कसं राहिलं?
हो, दोन वर्ष मला भरपूर उत्पन्न दिलं मला.
बर,
हा, त्याच्यामुळं नाही की मी वाण चेंज केलं नाही.
हा स्वीट अँजल प्लस जो हा वाण आहे हा तुम्ही लागवड केला.
हा स्वेटर हा हाच घ्या.
आता यावर्षी किती क्षेत्र आहे?
आता यावर्षी दोन एकर लावेल.
दोन एकर क्षेत्र लावलेलं आहे.
हो,
तर आता उतार वगैरे झालाय, आता पुढची ट्रीटमेंट तुम्ही काय कराल? जसं आळवणी आहे, फवारणी आहे, या गोष्टी काय काय कराल?
आता याला फवारणी घ्यावं लागेल, आळवणी करावं लागेल.
बरं,
हा, तर मग याला साप म्हणा, एक बुरशीनाशक.
हा म्हणजे तुम्ही एक बुरशीनाशक, त्यानंतर टॉनिक असेल याची आळवणी कराल आपल्या शेड्यूलनुसार.
हा हा हो हो
त्यानंतर तुमची फवारणी आहे, नागाळीसाठी असेल, वाढीसाठी असेल, या फवारण्या घ्याल, बरोबर.
हा हा फवारणी.
तर मित्रांनो, या प्लॉटचे जे जे काही शेड्यूल राहील की दरवर्षी, कारण गेल्या तीन वर्षापासून आपण संपर्कात आहोत, त्यांना आपणही आपण शेड्यूल देत असतो की कसं कोणत्या शेड्यूलने गेलो तर आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पन्न हे येऊ शकतं. या पद्धतीने आपण जातो. त्यांनी हा वाण गेल्या तीन वर्षापासून लावताय, त्यामुळे आपण दरवर्षी शेतकऱ्यांना सांगत असतो की स्वीट एंजल प्लस हे लावा. याच्या बाजूलाच परत एक दीड ते दोन एकरचा प्लॉट सुद्धा लागलेला आहे, कारण एक कुठंतरी जे उत्पादन येतंय त्यामुळे एक शेतकऱ्यांचा एक विश्वास आहे या वाणावरती. तुम्ही सुद्धा हा वाण एक निवडू शकता आणि जे ट्रीटमेंट आपण सांगतोय ती वेळोवेळी घेऊन तुम्ही तुमचं उत्पादन हे नक्की चांगल्या पद्धतीने काढू शकता. तर ते सुद्धा चांगल्या आणि आधुनिक पद्धतीने शेती करताय, प्रगतशील एक शेतकरी आहेत. तर त्यांनी जी आपल्याला माहिती दिली तर त्याबद्दल मी नोवेल सीड्स तर्फे तसंच आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद तुमचे, धन्यवाद.